महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राला आणि देशाला समतेची, समानतेची आणि आधुनिक विचारांची वाट दाखवणारे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास या सर्वांनाच मी वंदन करतो, नमन करतो. आणि आजच्या सामाजिक न्याय विभाग पुरस्काराला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटजी, रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावलेजी, जलसंधारण मंत्री संजय राठोड, हर्षदीप कांबळेजी, श्रीयुत आयुक्त पुरी सतीश टागोर, सर्व मान्यवर आणि ज्यांना आज पुरस्काराने सन्मानित कर केलं जाईल ते सर्व गौरवमूर्ती, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज सामाजिक व विशेष न्याय विभागाने आज महनीय व्यक्तींच्या नावाचा पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या पुरस्कार ज्यांना ज्यांना मिळाला, संजय शिरसाट म्हणाले की त्याचं सिलेक्शन फार कठीण होतं. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना मिळालं नाही त्यांना पुढच्या वेळेस मिळेल नक्की. आणि खरं म्हणजे आता ज्यांना पुरस्कार मिळाला मिळणार आहे, खऱ्या अर्थाने त्यांची जबाबदारी आणखी वाढणार आहे. त्यामुळे समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्यांची संख्या वाढली की समाजामध्ये देखील चांगलं काम होतं, लोकांच्या अडचणी सुटतात, लोकांना मदत होते. आणि असे जे प प्रसिद्धीपासून दूर असणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या मोठ्या व्यक्तींच्या नावाचा पुरस्कार दिल्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याचा एक प्रकार आहे. आणि म्हणून मी सामाजिक न्याय विभागाला धन्यवाद देतो आणि संजय शिरसाट त्यांच्या सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. बऱ्याच काळानंतर हा पुरस्कार आपण देतोय, त्याला उशीर झाला आहे, परंतु आता संजय शिरसाट यांनी सांगितलं की आता पुढच्या वर्षी दरवर्षी होणार, दरवर्षी. आता मध्ये थोडा गॅप होता आणि आता दर वर्षाला हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी होईल. या पुरस्काराची टॅगलाईनच आहे, सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा. हे केवळ बोधवाक्य नाही, तर यावरून राज्य शासनाची सामाजिक बांधिलकी जी आहे ती देखील या ठिकाणी आपल्याला त्याची प्रचिती येते आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा पुरस्कार आहे, पद्मश्री दादासाहेब गायकवाड यांच्या स्मरणार्थ पुरस्कार आहे, आणि या पुरस्कारांचा हेतू दुहेरी आहे. समाजकार्य या सर्वांनी केलं आहे, त्यांचं स्मरण देखील या पुरस्काराच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून या समाजसुधारकांनी देखील समाजाला प्रकाश दिला आहे. त्या प्रकाशाचे कवडसे घेऊन वाटचाल करणाऱ्यांचा गौरव या ठिकाणी करणं आणि म्हणून मगाशी म्हटलं तसं प्रोत्साहन देणं हा या पुरस्काराचा मूळ हेतू आहे. आणि ज्या महानुभावांच्या नावानं हे आपण पुरस्कार देतो त्यांचं स्मरण देखील या निमित्ताने या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं मी, या पुरस्कार ज्यांना मिळतोय त्यांची जबाबदारी, जिम्मेदारी वाढत जाते आणि कर्तव्याची जाणीव देखील या पुरस्काराच्या माध्यमातून प्रत्येकाला होत राहते. खरं म्हणजे यामध्ये चांगल्या कामाचा गौरव झाला, त्यांच्या कार्याला पुरस्कार मिळाले तर निश्चितच इतरांना देखील चांगलं काम करण्याची स्फूर्ती आणि प्रेरणा मिळते. आणि त्यासाठी मी एवढंच सांगेन, यूं ही नहीं कोई शख्स महान होते हैं, यूं ही नहीं कोई शख्स महान होते हैं, उन पर भी कई घावों के निशान होते हैं. आणि त्यामुळे खूप सोसायला लागतं आणि खूप कष्ट घ्यायला लागतात आणि तेव्हाच असे पुरस्कार मिळतात. आणि त्यामुळे समाजसेवकांच्या काही कपाळावर लिहिलेलं नसतं की हा समाजसेवक आहे, परंतु कुठली आयडेंटिटी नसते, पण ती तुमच्यामध्ये आपणहून येत असते. आणि ज्यांना पुरस्कार मिळाला आहे, मिळणार आहे, त्यांनी त्यांचं कार्य पुरस्कारासाठी केलेलं नसतं, ते आयुष्यभर काहीतरी करावं, लोकांसाठी करावं, दुसऱ्यासाठी करावं. स्वतःसाठी तर सगळे जगतात, परंतु दुसऱ्याचं दुःख वाटून घेण्याचं काम आपण करता आणि म्हणून हा पुरस्कार या ठिकाणी आहे. बाबासाहेबांनी तर आपल्याला भारतरत्न मिळावा म्हणून हा कार्य केलेलं नाही, त्यांनी त्यांच्या कार्याने, हुशारी आणि विद्वत्तेने तळागाळातल्या सर्वसामान्य शोषित, दु-, दुर्बल, शोषित जे काय घटक आहेत, त्यांना वंचित आहेत, त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण केली. आज बाबासाहेबांचं नाव जगभरामध्ये मोठ्या आदराने घेतलं जातं, हे त्यांचं कर्तृत्व आहे. आणि म्हणून त्याचबरोबर सर्व जातीच्या मुलांना मुलींना शिक्षण घेता यावं यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापुरात जातीनुरूप कार्यालय वसतिगृह काढली. मागास जाती जमातीतल्या लोकांसाठी सरकारी नोकरीमध्ये निम्म्या जागा त्या काळात राखून ठेवल्या. शंभर वर्षापूर्वी असा का क्रांतिकारक निर्णय घेणं हे मोठं धाडसाचं होतं, ते पाऊल त्यांनी उचललं आणि म्हणूनच ज्या त्यासाठी त्यांचा देखील कायम गौरव होत राहतो. त्याचबरोबर ज्योतिबा सा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांनी देखील मुलींना शिक्षणाची वाट मोकळी करून दिली. खऱ्या अर्थातून शिक्षणातून समानतेकडे जाण्याचा पाया रचला. डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतंत्र भारतात विषमता राहणार नाही याची पुरेपूर कायदेशीर व्यवस्था भारतीय राज्यघटनेतून केली. देशाला वैचारिक गुलामगिरीतून बाहेर काढलं आणि त्याचबरोबर संत रविदास मा यांनी समाजातील गरीब, शोषित, वंचित लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवला आणि त्यांनी वर्णभेदाला देखील तीव्र विरोध केला आणि सर्वांना समान मानण्याचा संदेश त्यांनी दिला दिला आणि म्हणून लोकांना ज्ञानाच्या मार्गावर चालवण्यासाठी चालण्यासाठी प्रेरित केले. या सुधारकांनी देखील माणसाला माणूस म्हणून वागवण्याचा वागण्याचा मंत्र दिला आणि त्यातूनच भारतीयांना आपला देश स्वतंत्र झाला पाहिजे याची जाणीव देखील झाली. आणि म्हणून या स्वतंत्र भारतात पुढं ज्यांनी समाज सुधारणांचा हा वसा पुढं नेला त्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दादासाहेब गायकवाड यांचं कार्य मोठं होतं. अण्णाभाऊ साठे यांनी दलित आणि कष्टकरी वर्गाच्या हक्कासाठी सामाजिक चळवळीत सक्रिय भूमिका बजावली, साहित्यातून समाजसेवा केली. दलित दलित साहित्याचं ते जनक होते आणि सोप्या आणि सरळ भाषेमध्ये लिहिल्यामुळे सामान्य लोकांना त्यांचं साहित्य उलगडलं, त्यांच्या ज्ञानात भर पडली. आणि म्हणूनच त्यांच्या नावाने आपण आपल्या सरकारने विका विकास महामंडळाची देखील स्थापना केली. आम्ही महायुतीच्या मागच्या काळात अनेक मोठे जे कर्तृत्ववान महापुरुष होते त्यांच्या नावाची मंडळं केली, त्या माध्यमातून महामंडळं केली, त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आपण जो प्रयत्न केला हे देखील आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून या सर्वांपासून प्रेरणा घेऊन समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था म्हणजे या काळातील प्रेरणांची प्रकाशमान बेटं आहेत. त्यांच्या कार्यातून अनेकांना स्फूर्ती या ठिकाणी मिळते आणि म्हणून एका दिव्याने दुसऱ्या दिव्याची वात पेटावी तसे हे कार्य पुढे जात राहते. आणि म्हणूनच आज ज्यांचा सन्मान होणार आहे त्यांना त्यांची आणखी जबाबदारी वाढेल आणि त्यांच्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल, चांगलं काम करण्याची एक खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळत राहील. आणि म्हणून समाजाचं देखील एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आपला महाराष्ट्र देखील सर्व आघाड्यांवर पुढं आहे. महायुतीचं सरकार असताना देखील आपण अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेले. जेव्हा देवेंद्रजींनी काही योजना सुरू केल्या, जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्या त्यावेळेस काही प्रकल्प पुढे नेले. आज मधल्या काळामध्ये ते प्रकल्प थांबले होते, योजनाही थांबल्या होत्या. जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्याला पुन्हा चालना दिली आणि काही प्रकल्प देवेंद्रजींच्या काळात भूमिपूजन झालं, त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्याची उद्घाटनही आम्ही करू शकलो, लोकार्पणही करू शकलो. अनेक योजना आम्ही लाडक्या बहिणींसारख्या केल्या आणि या अशा योजना या ठिकाणी विकासाला पुढं नेण्यासाठी, समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही पुढे सुरू केल्या. दिव्यांग मुलांसाठी, दिव्यांगांसाठी देखील आपण दिव्यांग कल्याण विभाग, स्वतंत्र विभाग करणारं हे महाराष्ट्र पहिलं आहे. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना, शोषित, पीडित, दलित, वंचित सगळे जे लोक आहेत त्यांना पुढं आणण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमची टीम काम करते आहे. आणि आपल्याला एवढंच सांगतो की ज्या योजना आम्ही सुरू केल्या, लाडक्या बहिणीच्याबद्दल खूप लोकं मध्ये चर्चा करत असतात, मीडियामध्ये देखील चर्चा होते आणि लाडक्या बहिणींना देखील मी सांगू इच्छितो, इथं मुख्यमंत्री स्वतः उपस्थित आहेत, लाडकी बहीण योजना जी आम्ही सुरू केली आहे ती कधीही बंद होणार नाही. शेवटी ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत, जे निर्णय आम्ही घेतलेत ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे नेऊ. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. सरकार आलं की योजना विसरले असं आम्ही करत नाही, कारण शेवटी आपले महाराष्ट्र राज्य जे आहे हे प्रगत राज्य आहे. आज महाराष्ट्र आपल्या लो विकासामध्ये पहिल्या नंबरवर आहे, परदेशी गुंतवणुकीत पहिल्या नंबरवर आहे, अनेक क्षेत्रामध्ये पहिल्या नंबरवर आहे. आज आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी देखील आपल्याला पाहत आहे, गरीब, शोषित, वंचित लोकांना पुढं आणण्याचं काम करतात. काँग्रेसच्या काळात गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव म्हणायचे, पण गरिबी हटली नाही, गरीब हटला. परंतु मोदीजींच्या काळात या ठिकाणी तीस कोटी लो जनता दारिद्र्य रेषेच्या वर आली. आज ऐंशी कोटी जनतेला आज पोटाला अन्नधान्य देण्याचं काम मोदीजी करतात. सर्वांना घरं आज आपल्या मोदीजींच्या एन डी एच्या सरकारमध्ये सुरू झाले. महाराष्ट्रात देखील आपण मोठ्या प्रमाणावर सर्वांसाठी घरं, पी एम पंतप्रधान आवास योजना असेल, आपली गृहनिर्माण योजना असेल, यामधून करतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने रोटी कपडा मकान देणारं केंद्र सरकार आणि राज्य सरकार आहे. हे डबल इंजिनचं सरकार आहे, याला पुढं वेगाने न्यायचं आहे आणि तुमचा देखील सिंहाचा वाटा यामध्ये ला राहणार आहे. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.